नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBMTV9 news आणि WH न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी टिळक पत्रकार भवन परिसरामध्ये आहे आणि आम आदमी पार्टीच्या वतीने जे स्मार्ट मीटर आहे, इलेक्ट्रिकलचं जे स्मार्ट मीटर आहे त्याच्या निषेध करण्यात आलेला आहे. त्यांच्या विरोधामध्ये आम आदमी पार्टीने इथे पत्रकार परिषद घेतलेली आहे. आपण बघू शकता, हे सर्व आम आदमी पार्टीचे कार्यकर्ता आहेत. आपण नेमकं त्यांच्याकडून जाणून घेऊ की स्मार्ट मीटर जो इलेक्ट्रिक विभागातर्फे लावण्यात येत आहे, का बरं त्याचा विरोध केला जात आहे. सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी अजिंक्य कळंबे, अध्यक्ष आम आदमी पार्टी नागपूर शहर.
स्मार्ट मीटर जे लागत आहे त्याच्या विरोधामध्ये तुम्ही पत्रकार परिषद घेत घेत केलेली आहे आणि त्याचा निषेध केलेला आहे. तुम्ही काय सांगाल तुम्ही?
आमचा निषेध जे आहे ते प्रीपेड मीटरला आहे. तुम्ही स्मार्ट मीटर सगळ्यांच्या घरी द्या, आम्हाला प्रॉब्लेम नाही आहे. आमचं जे बेसिक निषेध आहे ते प्रीपेड मीटरबद्दल आहे. कारण की तुम्ही म्हणजे याच्या आधी पण म्हणजे 2021मध्ये जे गव्हर्नमेंटनी सगळ्या पूर्ण भारत देशामध्ये ऑलमोस्ट 22.5 करोड मीटर लावायची योजना केली, ज्याला त्यांनी दोन फेजमध्ये डिवाइड केलं होतं, 2023मध्ये काही आणि 2025मध्ये काही. आज मला सांगा, तो गोरगरीब आहे ज्यांच्या घरी आज म्हणजे इतकी महंगाई करून ठेवल्या या लोकांनी आणि त्याला तुम्ही म्हणता की आधी पैसे भरा, नंतर आम्ही तुम्हाला वीज देऊ. हे काय म्हणजे हे सगळं आणि सगळं डिस्कॉम फ्रेंडली, म्हणजे जे डिस्ट्रीब्युशन कंपनी आहे त्यांना लक्षात घेऊन बनवलेलं हे सगळं काही आहे. हे कन्झ्युमरला लक्षात घेऊन बनवलेलं नाही आहे.
मोबाईल रिचार्ज होतो, प्रीपेड राहतो. एक म्हणजे गरीबही मोबाईल वापरत असतो आणि तो आपला मोबाईल तो रिचार्ज करत असतो, प्रीपेड मोबाईल. मग मीटर जर लागलं स्मार्ट मीटर तर त्याच्या रिचार्ज केला तर काय प्रॉब्लेम आहे?
नाही नाही, बघा कसं असतं ना की मोबाईलच्या शिवाय माणूस एक एक वेळ राहू शकतो, पण विजेशिवाय राहू शकत नाही. ठीक आहे, आपण खूप सारे लोक आहेत जे रिचार्ज करू शकतो, बट अधिकांश लोक जे आहेत, जे बिचारे कमवून खातात, त्यांच्यासाठी हे सगळं करणं खूप मुश्किलचं आहे, म्हणजे अवघड आहे. कमीत कमी आम्ही जसं आमची गव्हर्नमेंट दिल्ली आणि पंजाबमध्ये 200 युनिट मोफत देत आहे, असं तरी करायला हवं या लोकांनी.
नाही, पण फायदा आणि नुकसान काय आहे याचा?
याचे फायदे भरपूर सारे आहेत. जसं की यांनी सांगितलं की मोस्ट प्रॉबेबली यांचं जे ॲग्रिगेट लॉस होतं की नाही, म्हणजे एक टेक्निकल आणि कमर्शियल लॉस जे होतं त्याच्यामध्ये त्यांचं रिडक्शन होत आहे, मंजूर आहे की ठीक आहे. चोरी कमी होईल, ठीक आहे, मंजूर आहे. सगळ्या गोष्टी मंजूर आहे, पण याचे नुकसान पण आहेत. चला, तुमच्या घरी प्रीपेड मीटर लागला आणि मानून चला तो एक महिन्यानंतर काही कारणास्तव जळला, त्याच्यानंतर काय? 12,000 रुपयाचा मीटर आहे तो. शासन सांगत आहे की 12,000 रुपयाचा मीटर आहे, कुठून आणणार 12,000 रुपये? अधिकांश लोकांची सॅलरी 8 ते 10 हजार रुपये आहे. तुमच्या 12,000 रुपये मीटरमध्ये देणार आहे आम्ही?
तुम्ही एक गृहिणी आहात, काय याचा फटका बसणार आहे जर प्रीपेड मीटर लागतोय? तुमचं नाव सांगा.
सर, अलका पोपटकर नाव आहे माझं, नागपूर सचिव आहे मी.
गृहिणी असो की उद्योग व्यावसायिक असो की कोणत्याही क्षेत्रात काम करणारे असो, आज वीज म्हणजे माणसाचा जीव आहे. आज नागपूरचं तापमान बघा तुम्ही, 50 क्रॉस केलेलं आहे, 48वर आहे. आज इथलं जर लाईट किंवा इथलं फॅन जरी बंद झालं की आपण 2 मिनटं इथे राहू शकत नाही. अजून कोरोनाचा काळ आम्ही बघितलेला आहे की गरिबांना जेव्हा ते वीजाचे पैसे भरू शकले नाही इलेक्ट्रिक बिलचे, तर त्यांचे इलेक्ट्रिक कापून घेतलं गेलं. अजून छोटे छोटेसे मुलं होते तेव्हा पण आमचं एक आंदोलन झालेलं होतं. आम्ही तेव्हा खूप लोकांचे वीज इलेक्ट्रिसिटी जोडून दिले, कारण आम्ही आंदोलन केलेलं होतं. अजून तेव्हा सुद्धा प्रशासनाने ऐकलं नाही, अजून लोकांना खूप त्रास झाला. ह्याबद्दल मला हे बोलायचं आहे की आता हे जे प्रीपेड मीटर जे सांगतायत हे ठीक आहे, एक टप्प्यापर्यंत ठीक आहे, बट जे जास्त शिकलेले नाही आहेत, ज्यांची ते सुविधा नाही आहे. अजून तुम्ही मला एक गोष्ट सांगा, आता 10 रुपये तुम्ही रिचार्ज केलं, मी छोटा अमाऊंट सांगते, 10 रुपयाचं तुम्ही कधी तो वीज संपेल, अजून तुम्ही कधी त्याला प्रीपेड करा, रात्रीचे 12-1 वाजता होणार तर का तुम्हाला तुम्ही अपडेट राहणार की आम्हाला हे जाऊन प्रीपेड आम्हाला पुन्हा याला रिन्यू करायचं आहे. तर हे जे आहे ना, हे जे म्हणतात डिजिटल एरिया, डिजिटल कंट्री सारा हो रहा है, तर आधी तर शासन प्रशासनाने हे समजून घ्यायला पाहिजे की इतके पण आता तुम्ही डिजिटल नाही झालेले आहेत. अजून हे जे वीज आहे मूलभूत आवश्यकता आहे सगळ्यांची, गृहिणी असो इतर कोणाच मनुष्याची असो, जनावरला सुद्धा आज वारा लागतो.
निश्चितच निश्चितच. मी काय सांगाल, तुमचं नाव सांगा सगळ्यात पहिले.
माझं नाव भूषण ढाकोलकर आहे. मी महाराष्ट्र प्रदेश संघटन मंत्री, आम आदमी पार्टी.
प्रीपेड जे इलेक्ट्रिक मीटर लावण्याचा जे महाराष्ट्र सरकारने जो निर्णय घेतलेला आहे त्याला तुमचा विरोध आहे आम आदमी पार्टीचा, काय सांगाल?
बघा, आम्हाला फक्त एवढं म्हणायचं आहे की ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्या मूलभूत सुविधा लोकांच्या सुविधेकरती असायला पाहिजे. कोणत्याही डिस्कॉम कंपनी किंवा कोणत्याही व्यवसायी मोठे उद्योजक यांच्या सुविधेनुसार नसायला पाहिजे. पहिला प्रश्न आमचा असा आहे की केंद्र सरकारने हा निर्णय घेतला तर ह्या निर्णय घेताना त्यांनी सगळ्या राज्यांचं कन्सेंट घेतलं का? दुसरा प्रश्न असा आहे की जेव्हा केव्हाही हा याच्या टेंडर डिस्ट्रीब्युशन महाराष्ट्रामध्ये झालं तर ह्या टेंडर डिस्ट्रीब्युशनमध्ये 4 कंपन्या होत्या ज्यांना हे टेंडर मिळालं. एक अडानी आहे, दुसरं NCC आहे, तिसरं मोंटी कार्लो आहे आणि चौथं जेनेसिस आहे, मेसन्स जेनेसिस म्हणून कंपनी आहे. तर ह्या 4 कंपनीपैकी 3 कंपन्यांना हे जे डिजिटल मीटर बनवायचा कोणताच अनुभव आहे नाही. तर कोणत्या आधारावरती यांना टेंडर देण्यात आलं, टेक्निकल बिडिंग कशा प्रकारची झाली, याच्यावरती सगळ्यात पहिले तर एक याचं इन्व्हेस्टिगेशन व्हायला पाहिजे, एक गोष्ट. तिसरी गोष्ट म्हणजे आम्हाला हे जे इलेक्ट्रिसिटी मीटर आहे, हे म्हणतात आहे की याला जवळपास 40,000 करोड रुपये खर्च होणार. तर हा खर्च देणार कोण? तर हे म्हणतात की 60% खर्च जो आहे तो केंद्र सरकार देणार, 40% जो आहे MSEDCL देणार. तर माझं हे म्हणणं आहे की 60% खर्च जेव्हा केंद्र सरकार देणार आहे, केंद्र सरकारकडे पैसा आहे, पण तो कोणाचा आहे? आमचा पैसा आहे ना, तर आम्हाला नको आहे ते करायचं. दुसरा MSEDCL नेहमी म्हणते आम्ही CDCL का आमच्याकडे पैसा नाही, महावितरणकडे पैसा नाही, पैसा नाही, नेहमी म्हणत असते, तुम्हाला माहित आहे ही गोष्ट, तुम्ही मान्य करा. तर जेव्हा महावितरणकडे पैसा नाही तर हे 40,000 करोड रुपये कुठून आणणार? एक तर कर्ज घेणार, सरकारने कर्ज घेतलं म्हणजे ते काय जनतेच्याच खिशातनं जाणार आहे.
म्हणजे नेमकं तुमचं म्हणणं असं आहे का उद्योगपतींना म्हणजे फायदा व्हावा यासाठी हे प्रीपेड मीटर आणत आहे का महावितरण?
म्हणणं आहे ते नाही, ते तर आहेच. आमचं फक्त एवढं म्हणणं आहे की जे मूलभूत गरजा आहे लोकांच्या, त्या मूलभूत गरजेसाठी सरकार आहे. त्या मूलभूत गरजेचे जे काही सुविधा आहे ते द्यायसाठी सरकारला कमाई नाही करायची, आम्हाला हे म्हणायचं आहे.
निश्चितच. तुम्ही काय सांगाल?
हाँ, मेरा नाम डॉक्टर शाहिद अली जाफरी है, मैं महाराष्ट्र का सचिव।
तुमचं नाव सांगा.
मेरा एक ही सोच है कि भाई ये जो प्रीपेड मीटर है, स्मार्ट मीटर, प्रीपेड मीटर, इससे फ़ायदा किसको हो रहा है, नुकसान किसको हो रहा है? अब फ़ायदा तो जो सप्लायर है उसको बहुत हो रहा है, जहाँ तक हमारा रिसर्च है। और जो फ़ायदा बताया जा रहा है आम आदमी को, कॉमन लोगों को, वो आई वॉश है, जो मैंने इसके पहले भी बताया। आई वॉश इसलिए कि वो भी अपन अलग से बात कर सकते हैं, क्योंकि वो जो अपना कह रहे हैं कि भाई हम आपकी 5% इलेक्ट्रिक बिल कम होगा 5%, वो बिल्कुल आई वॉश है। ऐसा कोई साइंटिफिक वो नहीं है, रेफरेंस नहीं है कि इससे इनका मीटर कम हो सकता। चोरी भी लोगों ने ये बोला है कि भाई स्मार्ट मीटर से चोरी ख़त्म हो जाएंगी, it is not possible. अभी एक चोरी, अभी भी एक दो चोरियां पकड़ी गई जिसमें पता चला कि भैया ये चोरी करने के कई विविध तरीके हो सकते हैं। और ये स्मार्ट मीटर, हमारी मांग यही है कि आम आदमी पार्टी को इससे बहुत नुकसान, आम आदमी को इससे बहुत नुकसान है और ये नुकसान को वो कंपेंसेट करने के लिए इसका पूरा विरोध किया जाए और प्रीपेड मीटर को बिल्कुल लगाना बंद किया जाए।
आपकी मांग क्या है? अजिंक्य कडंबेजी, मी तुमच्या इकडे पुन्हा येणार, कारण तुम्ही नागपूर शहराचे अध्यक्ष आम आदमी पार्टीचे. शेवटचा माझा प्रश्न, काय भूमिका राहणार प्रीपेड मीटर जर महाराष्ट्र सरकार लावतोय तर तुमची काय भूमिका राहणार?
आम आदमी पार्टी येणाऱ्या काही दिवसांमध्ये महासंचालक साहेबांना भेटून त्यांना निवेदन करू, त्यांच्या ऑफिस समोर आम्ही आंदोलन करू. त्यानंतर पण ते ऐकले नाही तर आम्ही लोकांच्या घरोघरी जाऊन स्मार्ट मीटर का बरं नाही लावायचं हे समजून सांगू, त्यांच्याकडनं फॉर्म भरून आम्ही हे ऊर्जा मंत्रालयात पाठवू.
निश्चितच तुम्ही आंदोलन वगैरे करणार का?
येणाऱ्या 2 दिवसामध्ये, येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला या प्रश्नांवर पूर्ण नागपूरभर आणि स्पेशली एक मोठं आंदोलन तुम्हाला नागपुरात शहरात दिसेल.
काय?
आम आदमी पार्टी ह्या प्रीपेड मीटरच्या विषयावरती जोपर्यंत सरकार हे निर्णय मागं घेत नाही, तोपर्यंत आम आदमी पार्टी पूर्ण राज्यभर आंदोलन करणार आहे. त्याचा पहिला टप्पा म्हणजे ह्या वीकमध्ये तुम्हाला दिसून जाईल की आम्ही महावितरणला एक इशारा करणार आहे की तुम्ही जोपर्यंत हा निर्णय परत घेत नाही, तर आम आदमी पार्टी एक राज्यव्यापी मोठं आंदोलन या विषयावर उभं करणार.
स्मार्ट मीटरच्या विरोधामध्ये आता आम आदमी पार्टीने कंबर कसलेली आहे आणि महावितरणाच्या विरोधामध्ये आता आंदोलन करण्याच्या भूमिकेमध्ये आता आम आदमी पार्टी आहे आणि येणाऱ्या आठवड्यामध्ये आम आदमी पार्टीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन केलं जाणार आहे. स्मार्ट मीटर नको, जे म्हणजे मध्यमवर्गीय गरीब जे आहेत त्यांना या स्मार्ट मीटरचा फटका नको, प्रीपेड मीटरचा फटका नको, माफ करा, प्रीपेड मीटरचा फटका नको, अशीच मागणी आता या आम आदमी पार्टीच्या वतीने केली जात आहे. आणि यासाठी आठवड्याभरामध्ये आता आंदोलन महावितरण जे आहे त्याच्या समोर केलं जाणार आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. तर याची दखल महाराष्ट्र सरकारने घ्यायला हवा आणि हा जो निर्णय घेतलेला आहे तो मागे घेण्यात यावा, अशी मागणी सुद्धा आता आम आदमी पार्टीने केलेली आहे. तर आपण बघत राहा IBMTV9 news, WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.